नमस्कार, लातूर प्रॉपर्टीचे YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये सारोळा रोड सुंदर अशा लोकेशनमध्ये 2 BHK row house bungalow विक्रीसाठी आणलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमध्ये 2 BHK row house bungalow आहे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. मित्रांनो, चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. बागा रेड्डी ह्या फ्लॅटमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये रो हाऊस बंगलो विक्रीस आणलेला आहोत. पाहू शकता, सुंदर असे हे लोकेशन. समोरील जो रस्ता आहे पाहू शकता. आपण आता आपल्या प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. हा सुंदर असे सोसायटी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क साधा. 1000 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये हे बंगलो विक्रीस आणलेला आहोत. हा समोरील जो बंगला आहे तोच विकायचा आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर असे लोकेशन व दिशा पश्चिम आहे. सुंदर असे हे बंगलो विक्रीस आणलेलो आहोत. सारोळा रोड अगदी रिंगरोडपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे घर विक्रीस आणलेलं आहोत. पाहू शकता, हा समोरील फोर व्हीलर पार्किंगचा पोर्च आहे. Four wheeler parking, two wheeler parking, सुंदर असे हे लोकेशन व सुंदर असे वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रो हाऊस बंगलो आहे. मित्रांनो, पाहू शकता, सुंदर असे हे पार्किंग ह्याच बाजूला व रिंग रोडपासून अगदी जवळ असलेले हे बंगलो विक्रीस आणलेलं आहोत. पाण्याचा टँक आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. आतमधील पुन्हा तुम्हाला रो हाऊस बंगलोंचा पूर्ण व्हिडिओ आम्ही दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण हॉलमध्ये जात आहोत. हॉलचा पण व्हिडिओ पाहू शकता. POP furniture केलेले हे सुंदर असे हॉल आहे. हॉलवरील POP पण पाहू शकता. नवीनच कन्स्ट्रक्शन केलेले हे रो हाऊस बंगलो आहे. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात पण आलेले आहे व POP furniture केलेले हे हॉल आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये पाहू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. हॉलचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. सुंदर असे हॉल 1000 स्क्वेअर फीटमध्ये आहे. 20 बाय 54 स्क्वेअर फीटमध्ये हे रो हाऊस बंगलो आहे. ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. हा सुंदर असं हे रो हाऊस बंगलो घेऊन आलेला आहोत. ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता. गिझर पण बसवण्यात आलेले आहे.
प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी आम्हाला कॉल करू शकता. प्रॉपर्टीवर 100% लोन होऊ शकतो. 7 पाणी NA sanction लेआउटची प्रॉपर्टी आहे. सुंदर असे हे 2 BHK row house आहे. आता आपण फर्स्ट बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा बेडरूममधील पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे कलरिंग डिझाईन पण केलेले आहे. मित्रांनो, सुंदर असे हे 2 BHK row house आहे. आता आपण फर्स्ट बेडरूममध्ये आलेलो आहोत. फर्स्ट बेडरूममधील स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे कलरिंग केलेले व नवीनच कन्स्ट्रक्शन आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला, आपण आता सेकंड बेडरूमकडे जाऊया. हा समोरील ह्याच बाजूला एक सेकंड बेडरूम आहे. ह्या सेकंड बेडरूममध्ये पण स्टाईल तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात पण आलेले आहे. स्टाईल्स पण पाहू शकता. ह्याच बेडरूममध्ये एक अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉटची खरेदी विक्री आम्ही करून देतो. प्रॉपर्टीच्या जाहिराती माध्यमातून जाहिराती कुणाला करायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता व प्रॉपर्टी भाड्याने द्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता. आमच्याकडे कस्टमर आहेत व तुमची प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरेदी विक्री व भाड्याने द्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. ह्याच बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम पण बघू शकता. बेडरूममधील टॉयलेट बाथरूम आहे. चला, आपण आता ह्याच बाजूला एक किचन रूम पण बसवण्यात आलेला आहे. किचन रूममधील वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे 2 BHK flat व वास्तुशास्त्रानुसार हे पाहू शकता. हे वास्तुशास्त्रानुसारच किचन रूम आहे. किचनची दिशा पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हे वास्तुशास्त्रानुसार बांधलेले row house bungalow and kitchen room पण वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले आहे. पूर्ण किचन रूममधील पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. किचन रूम सुंदर असे हे किचन रूम आहे. ह्याच बाजूला एक युटिलिटी व गॅलरी पण सोडलेली आहे. किचनच्या बाजूला पाहू शकता. सुंदर असे हे परिसरमधील 2 BHK flat आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता व अगदी रिंग रोड बायपासपासून जवळ असलेले हे 2 BHK row house आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.